नमस्ते. काय चाललंय बाकी? वनपट्टा वगैरे मंजूर झाला का?
हो.
हं?
बोला.
कलेक्टर साहेब येतील.
घाबरू नका. वनपट्टा मंजूर झाला का तुमचा?
हो.
हा, घरकुलचा काय झालं?
प्रमाणपत्र का?
घरकुलचा परवाना मिळाला का?
असं काही भेटलं.
अजून नाही भेटलं. ठीक आहे, उसका बघू आणि घ- घरकुल त्या त्याच्यानंतर घरकुल करून देऊ. किती जण आहे घ- कुटुंबात?
आणि
घरून कतरा माणसं शेवट कसं हा.
मारा घर ना छः सात माणसं.
अच्छा, सात. हा.
सात माणसं. आणि अं, इसका काय परिस्थिती आहे? सगळेजण शाळा वगैरे?
शाळा चालू आहे, गुरुजी तिकडे राहतात, ते पोर जाता नाही, कोणी जात नाही.
तुमचे पोरगे जात का?
म्हणजे कुठे आता झाले जवान.
हा, मोठे झाले बा. मोठे झाले.
जवान झाले म्हणजे हाताचे पोरगे जातात.
त्यांचे पोरगे जात का?
हा.
शाळेमध्ये जेवण मिळतं का दुपारी?
हा, भेटतो ना, काही तांदूळ, काही अंगणवाडीमध्ये काही हो हरभरे.
अंगणवाडी जोडतला ते मराठी शाळांनी जोडतला.
आणि याची काय परिस्थिती आहे? शेती वगैरे पीक कसं आले यावर्षी?
ते पीस क कमी जर आलं साहेब.
हा ना, पाऊस कमी होतो.
बावीस बी कमी तर एक महिना पाणी होतं तर मरून गेलं मध्ये मध्ये.
उसका काय मिळालं का? तुम्ही या- बी- विमा काढला होता का एक रुपयाचा?
काही भे काय काही काढलं बी नाही, काही भेटलं बी नाही.
बाकी काय विषय आरोग्याच्या?
आरोग्य म्हणजे
आजारी वगैरे पडला तर अ, दवाखान्यात जाताना असा.
हा आजा हा आजारी, हा मग दवाखाना जातो.
हा, कुठल्या दवाखान्याला जातो?
जातो यावले जातो.
यावर जावं लागतं.
हा जसं
इकडे आशा कार्य आशा वगैरे आहे का? आशा कार्यकर्ते वगैरे?
अशा गाडी आहे ते मग ते झाडणे देतात.
हा,
ते ताणी जंगलामध्ये रोड नाही आहे, पै काही पायदळ
हा.
मग तुमच्या गावात नाही आशा मंजूर केलं का?
तरी.
चंबापानी गावाला भेट देण्यात आली. या ठिकाणी गावामध्ये जो विकास अडचणी आहेत त्या समजून घेण्याचा मी प्रयत्न केला. या अडचणीमध्ये आपल्याला सर्वप्रथम जो आपली अ, त्या ठिकाणी अडचण येत आहे की हे एक अ, वन गाव आहे आणि अजून याची महसुली गावाचा दर्जा देण्यात आलेला नाही आहे. महसुली गावाचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एल जी डी कोड, जो लोकल सेल्फ गव्हर्नमेंट डायरेक्टरी अंतर्गतचा कोड आहे, ते उपलब्ध होणार आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी विकासात्मक निधी टाकायला आपल्याला सुरुवात करू शकतो. गावठाण विस्तारीकरणचा प्रस्ताव पण तयार करण्यात आलेला आहे आणि वन विभागची मान्यता घेऊन त्या गावठाण विस्तारीकरणचा प्रस्ताव आपण तयार करून घेणार आहे. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने विकासात्मक निधी, रोजगार हमी योजना असतील, डी पी डी सी असतील, त्या टाकण्यासाठी मी अ, सन्मान्य पालकमंत्री, सन्मान्य आमदार खासदारांना मी विनंती करणार आहे. अ, त्याबरोबर त्या ठिकाणी जातीच्या दाखल्याचा एक मोठा अडचण आहे. तो जो अ, तो आधार काढण्यासाठी काही लोकांकडे सर्वप्रथम जन्माचा दाखला नाही. आता या अधिकार तहसीलदारांना देण्यात आलेला आहे. तो तहसीलदार अ, यांच्या मान्यतांनी आपण जन्माचा दाखला काढणार, त्याच्यानंतर त्याच्यावर आधार कार्ड काढणार आणि अ, स्थानिक चौकशी करून त्या ठिकाणी जातीचा दाखला देण्याचा आपण प्रयत्न करणार.
जातीला जातीचा दाखला मिळाल्यानंतर आदिवासी विकास विभाग असतील, जिल्हा परिषद असतील आणि इतर विभागाचे व्यक्तिगत लाभाचे योजना त्या सर्व लोकांना आपल्याला देता येतो. अ, काही पायाभूत अ, अडचणी त्या ठिकाणी आपल्याला दिसून आले. त्याच्यामध्ये शाळाबाहेर विद्यार्थ्यांची अ, अ, अडचणी असेल, त्या ठिकाणी अ, त्यांना आश्रमशाळामध्ये ॲडमिट करून घेणं, अ, ज्या म्हणजे त्यांचं नाव नोंदवणं एक एक मोठा विषय आहे. त्याबरोबर आरोग्याचा विषय असेल, ज्या ठिकाणी ज- अ, अ, ब- बहुतांश महिलांचा जन्म अ, म्हणजे बहुतेक म- महिला त्या ठिकाणी जो बालांना जो जन्म जन्म देतात ते त्यांच्या घरी देत आहे तो, आणि लसीकरणमध्ये पण काही अ, कमतरता आपल्याला दिसून आला. तो ही जो पायाभूत अ, आणि सर्वांचा जो अधिकार आहे, शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्या अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषदच्या अ, माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहे. आणि काही अगदी काही दिवसात या तीनों गोष्टीवर आपण काम सुरू करून एक व्यवस्थित कृती आराखडा तयार करून टप्प्याटप्प्याने सर्व सर्व काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.